Healthy आणि glowing स्किनसाठी काही सोप्या टिप्स. सगळ्यात आधी दोन टेबलस्पून कच्चं दूध आणि एक चमचा बदाम पावडर हे दोन्ही एकत्र करून त्याची पेस्ट तयार करायची आणि ती पेस्ट तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरती अप्लाय करायची आहे. आता हे दहा मिनिटे चेहऱ्यावरती तसेच राहू द्यायचं आहे. दहा मिनिटानंतर आपल्या चेहऱ्यावरती मसाज हळूवार करायची आहे आणि आपला चेहरा थंड पाण्याने स्वच्छ धुवायचा आहे. बदामामध्ये व्हिटॅमिन ई असतं, त्याचबरोबर फॅटी ॲसिड असतात आणि मिल्क हे उत्तम असं मॉइश्चरायझर असतं. ते आपल्या स्किनला एक्सफोलिएट करतं, त्याचबरोबर आपली स्किन सॉफ्ट आणि glowing बनवतं. आता दुसरा उपाय, दही आणि बटर मिल्क हे दोन्ही समप्रमाणात आपल्याला एकत्र मिक्स करायचं आहे. एक कप दही आणि एक कप बटर मिल्क हे दोन्ही एकत्र व्यवस्थित मिक्स करून ते आपल्या फुल बॉडीला अप्लाय करायचं आहे. संपूर्ण बॉडीवरती हे लावल्यानंतर पंधरा ते वीस मिनिटे ते तसंच राहू द्यायचं आहे. पंधरा ते वीस मिनिटे झाल्यानंतर आपल्याला हे पूर्ण वॉश करायचं आहे. याने आपली त्वचा स्वच्छ होते, त्याचबरोबर आपल्या त्वचेवरती एक उजळ असा इफेक्ट येतो. त्याचबरोबर आपल्या स्किनवरती एक असा पिंकिश ग्लो येतो जो प्रत्येकालाच हवा असतो. ज्यांची ड्राय आणि डल स्किन आहे त्यांच्यासाठी बटर मिल्क हे खूप उत्तम आहे. आता नेक्स्ट ऑलिव्ह ऑइल आणि अंडी. आता तुम्हाला इथे काय करायचं आहे, तीन ते चार थेंब ऑलिव्ह ऑइलचे आणि दोन अंड्याचे बल्ब हे दोन्ही आपल्याला नीट व्यवस्थित एकत्र मिक्स करायचे आहेत आणि ते चेहऱ्यावरती व्यवस्थितरित्या लावायचं आहे. वीस मिनिटे चेहऱ्यावरती हे असंच राहू द्यायचं आहे. वीस मिनिटे झाल्यानंतर तुम्हाला तुमचा चेहरा स्वच्छ धुवायचा आहे. आता याने तुम्हाला काय फायदा मिळणार आहे, तर ऑलिव्ह ऑइल हे नॅचरली अँटीऑक्सिडंट असतात त्याच्यामध्ये आणि व्हिटॅमिन ई आणि के हे भरपूर प्रमाणात असतं. त्याचबरोबर अंड्यामध्ये व्हिटॅमिन ए असतं, त्यामुळे आपली स्किन नरिश होते.
आणि ड्रायनेस दूर होतो. आता पुढे तुम्हाला एक पपाया फेस पॅक कसा बनवायचा आणि तो आपल्या चेहऱ्यावरती कसा अप्लाय करायचा हे सांगणार आहे. सगळ्यात आधी पपईचा एक तुकडा, एक ब केळं आणि दोन चमचे मध हे आपल्याला लागणार आहे. हे तिन्ही आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. सगळ्यात आधी पपई आणि केळी हे तुम्ही व्यवस्थितरित्या मॅश करून एकत्र करून घ्या. नंतर त्याच्यामध्ये मध ॲड करा. मध ॲड केल्यानंतर हे मिश्रण व्यवस्थितरित्या मिक्स करून ते तुम्हाला चेहऱ्यावरती आणि बॉडीवरती लावायचं आहे. पंधरा ते वीस मिनिटे ते तसंच राहू द्या. त्यानंतर तुम्हाला तुमचा चेहरा, बॉडी हे व्यवस्थित स्वच्छरित्या धुवायचं आहे. हे दोन फळं अँटी एजिंगचं काम करतात, मध मॉइश्चरायझरचं काम करतात.